श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. प्रिय भक्ता, जर असेच तुला माझे संदेश प्राप्त करायचे असतील तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब कर व या देवी संदेशाला लाईक कर. प्रिय भक्ता, खूप वेगळे, अनोखे आणि अद्भुत आता तुझ्या जीवनात काहीतरी घडणार आहे. अशीच काही देवी भेट घडणार आहे जी तुझ्या जीवनात खूप मोठा चमत्कारिक बदल घडवून आणेल. तुझी एक खूप मोठी इच्छा जी खूप दिवसांपासून प्रलंबित होती ती आता लवकरच पूर्ण होणार आहे. ज्याच्यावर सतत काही ना काही अडथळे निर्माण होत होते आता ते संपुष्टात येत आहे. आता एक नवीन पहाट तुझ्या जीवनात येत आहे. द्वैताने भरलेला एक नवा प्रकाश आता तुझ्या जीवनात अवतरत आहे. असा प्रकाश सूर्य तुझ्या आयुष्यात येत आहे. तुझ्या आयुष्यात खूप सुंदर भेट घेऊन स्वतः देव येत आहेत आणि म्हणूनच तू आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकला पाहिजे की परिस्थिती कशीही असो, या संदेशाला मध्येच सोडून जाऊ नको. प्रिय भक्ता, अंधार आता संपत जात आहे. तुझ्या आयुष्यात एक नवीन प्रकाश येणार आहे. तुझी मोठी इच्छा लवकरच पूर्ण होईल. ती पूर्ण झाली की तू फक्त आनंदाने भरून जाणार नाहीस, तर प्रेमात पूर्णपणे भिजून जाशील. कोणी आहे का जो सतत असतो, तो जो तुझ्यासाठी तळमळत आहे आजकाल? प्रिय भक्ता, त्याचे प्रेम यशस्वी करायचे आहे. त्याला वेदना होत आहेत. तो पुन्हा पुन्हा माझ्यासाठी त्याच्या आयुष्यात यावे अशी याचना करत आहे. अशा काही गोष्टी घडल्या, अशा काही घटना घडल्या ज्याची घटना तुझ्यापेक्षा इतर कोठेही चांगली असू शकत नाही, ज्याला कदाचित तुझ्या आयुष्यातील एक वाईट टप्पा म्हणता येईल, परंतु प्रत्येक वाईटाच्या मागे एक चांगले दडलेले असते. तुला काहीतरी देव आज सांगत आहेत. जर देवांच्या शक्तींवरती अतूट विश्वास असल्यास आत्ताच चमत्कारिक आणि ऊर्जेची संख्या 1520 कमेंटमध्ये टाईप कर. मी ज्या नवीन पहाटेबद्दल तुला बोलत आहे ती खूप पूर्वीपासून सुरू झाली होती. ही कथा खूप पूर्वी लिहिली होती, पण परिस्थिती तशी नव्हती की तुझ्या आयुष्यात असा कोणताही कालक्रम घडू शकणार नाही ज्यामुळे तुझ्या समस्या संपतील. तुझ्या आयुष्यात असे काही घडेल जे घडायला नको होते आणि ज्याचा तुला सतत पश्चाताप होतो. आयुष्यात काही गोष्टी असतात, कधी कधी दुर्लक्ष करून पुढे जावे लागते. आयुष्य खूप गांभीर्याने घेणे. संपूर्ण गोष्ट उभी राहिली तर नीट पाहिलं तर समस्या खूप मोठी आहे. जेवढे तू तुझ्या मेंदूत टाकतो तेवढे नाही. तू या जगात असे अनेक गोष्टी प्राप्त करू शकतो ज्या अशक्य आहेत, मात्र त्यासाठी तुला माझ्यावरती आणि तुझ्यावरती विश्वास ठेवण्याची गरज आहे. हो, मी या संदेशाद्वारे जे काही तुला आज सांगत आहे ते संपूर्ण तुझ्या जीवनात नक्कीच त्याचा उपयोग कर आणि बघ तुझ्या आयुष्यात किती मोठ्या घटना चमत्कारिकपणे बदल होतील. आता अशा छोट्या छोट्या समस्येमुळेही तू चिंतेत राहतो. तुला नेहमी परावलंबी राहून आयुष्य पुढे न्यावेसे वाटते. तुला तुझी विचारसरणी आणि मानसिकता बदलावी लागेल. दुसऱ्यावर अवलंबून असणारी व्यक्ती आयुष्यात दीर्घकाळ प्रगती अजिबात करू शकत नाही. जरी त्याने प्रगती साधली तरी त्याच्या यशाची खात्री करण्यासाठी तो पुरेसा सक्षम नाही. प्रेमाची नाती हे एका धाग्यासारखी असतात. ती नीट धरली नाही तर धागा सहज तुटतो आणि घट्ट खेचला तरी तो धागा अगदी सहज तुटतो. म्हणूनच तुला ते धागे धरावे लागतील. प्रेमाच्या नात्यात अगदी सहज आणि अगदी हळूवारपणे प्रेम कोणावरही असो, मग ते आपल्याच माणसासाठी किंवा अनोळखी व्यक्तींसाठी, प्रेम हेच आयुष्य योग्य मार्गाने चालू ठेवते. प्रिय भक्ता, तू जर त्यानुसार जगलास तर धोरणे आणि नियम, मग तुला असे वाटेल की तुझ्यावर खूप अन्याय झाला आहे. कारण प्रत्येक पापाची शिक्षा सारखीच असती. जर तू नीट बघितले तर आणि चुकीचे कृत्य करणाऱ्यांमध्ये फारसा फरक नाही. तुझ्या चुकीच्या कर्मांची वारंवारिता तितकी नाही. तुझा हेतू कधी वाईट नव्हता ही वेगळी गोष्ट आहे, पण तूही वाईट कृत्ये केली आहेस. म्हणून जर जीवनाचे नियम करुणेवर आधारित असतील, जर तुला बांधले नाही तर तुझ्यावर खूप अत्याचार होतील. जे तुझ्यावर प्रेम करतात त्यांच्यावर तू प्रेम करता, कारण जर तू त्यांच्यावर प्रेम करत नाही तर एक दिवस तुला त्यांच्याबद्दल पश्चाताप होईल. मला ठाऊक आहे की तुला नेहमी सर्वांवर प्रेम करायचे आहे. तू कधीही कोणाबद्दल वाईट विचार केलेला नाहीस. तुला नेहमी लोकांना शक्य तितकी मदत करायची आहे. इतरांच्या भल्यासाठी तुझ्या आयुष्यात खूप त्याग केला आहे. पण माझ्या प्रिय भक्ता, कधी कधी माणसाने दुसऱ्याचे भले केले पाहिजे, तेव्हाच त्याचे स्वतःचे जीवन चांगले बनू शकते. हो, जंगलात आग लागली तर माणूस सर्वात पहिले काम करतो तो म्हणजे त्याचा जीव वाचवणे, कारण जर त्याने तसे केले नाही तर तो इतरांना मदत अजिबात करू शकणार नाही. माणसाने त्याच्या जीवापेक्षा त्याच्या जीवाची किंमत जास्त असली पाहिजे जीवन, कारण आग लागल्यास जर त्याने हे केले नाही तर ज्या उद्देशासाठी त्याला हे जीवन मी दिले आहे ते तो पूर्ण करू शकणार नाही. तो अपूर्ण पूर्णत्व ठेवू शकणार. होय, हे पूर्णत्व सत्य आहे. त्यामुळे आधी स्वतःच्या जीवाची पर्वा कर आणि मग प्रत्येकाचा विचार कर. हो, जर तू प्रत्यक्ष संपशील तर इतरांची मदत तू कधीही करू शकणार नाहीस. तुझा आत्मविश्वास वाढवायला तुला शिकले पाहिजे. जर तुझा स्वतःवरचा विश्वास दृढ नसेल तर तू सुद्धा काही करू शकणार नाहीस. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. मी तुझ्यासाठी प्रगतीची सर्व दारे उघडत आहे, पण जोपर्यंत तुला स्वतःबद्दल शंका आहे तोपर्यंत तू संशयाच्या बेड्या घट्ट धरून आहेस, तोपर्यंत तुला प्रगतीचा मार्ग कोणीही दाखवू शकत नाही. कितीही देवी देवदूत आले, कितीही देवी देवदूत तुझ्या आयुष्यात आले तरी तुला कोणीही पुढे नेऊ शकत नाही. कारण प्रिय भक्ता, सर्व तुझ्या आणि तुझ्या विश्वासावर अवलंबून आहे. ते फक्त मानसिकतेशी जोडलेले आहे. जर तुझी मानसिकता कमकुवत झाली तर जगातील कोणतीही शक्ती तुला साथ देऊ शकत नाही. झोपलेल्या व्यक्तीला जागे करता येते, पण जो आहे झोपेचे सोंग करून कोणीतरी जागे होऊ शकते. ते कसे जागे करता येईल? प्रिय भक्ता, जर तुझा विश्वास कमकुवत असेल आणि तू त्यासाठी उत्कृष्ट असला तर निसंशयपणे विश्वास जागृत करून तुला प्रगती करता येईल. पण तू नाहीस तर तुझा विश्वास वाढवण्यात उत्कृष्ट, तू कायमच कमकुवत विश्वासाचा राहिलास, तू नुसताच बसला आहेस तर तुला पाहिजे तरी कोणी तुला प्रगती कशी करू शकेल? होय, तुला माझ्याकडे लक्ष द्यावे लागेल, तुला त्याचा शोध घ्यावा लागेल. मी पुन्हा सांगतोय, तुझ्या आयुष्यात अखंड प्रगती मी घेऊन येत आहे, त्यासाठी तुला आता तयार राहायचे आहे. अखंड नाही तर पूर्णत्व प्रगती तुझ्या आयुष्यात प्रवेश नक्कीच करेल. मी त्याच रूपात आहे तुला ज्या रूपात मला पाहायचे आहे.
त्या रूपात मी तुझ्या सध्या संदेशाद्वारे समोर आहे. जर तू मला त्या रूपातही नियमात बांधले तर ते शक्य होणार नाही. जसे तू स्वतःला नियमात बांधले आहे. स्वतःला नियमांपासून मुक्त कर, स्वतःला अडकवण्यापासून मुक्त कर. तुला काही करावे लागणार नाही. विहिरीतील प्रत्यक्ष बेडकासारखं विचार कर. जर तू एका छोट्या कार्यक्षेत्रात राहून तुझी विचारसरणी वाढवली तर तुला ते कधीच दिसणार नाही. म्हणून मी तुला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. मी प्रिय भक्ता तुला सतत प्रश्न विचारतो, तू सतत शंका घेत आहेस. हे विचार तुझ्या मनात वारंवार येत असतात. तू कधी जिंकशील, तू कधी आयुष्यात पुढे जाशील? तुझा विजय तुझ्या समोरच आहे, फक्त त्याला ओळख आणि त्या विजय स्वतःच्या आयुष्यात प्राप्त करून घे. हो, तुझा विजय सध्या तुझ्या समोरच आहे, त्यामुळे काळजी न करता त्या विजयाकडे बघ. कारण कितीही उशीर झाला तरी प्रगती शेवटच्या क्षणामध्ये देखील होऊ शकते, यावरती विश्वास ठेव. प्रिय भक्ता, जर माझा देवी स्वरूपी संदेश इतका वेळ देऊन तू ऐकला असशील तर आत्ताच कमेंट कर, होय मी देवांचा देवी स्वरूपी संदेश इतका वेळ देऊन ऐकला आहे. लक्षात ठेव, आता तुला घाबरायची गरज नाही. तू तुझ्या आयुष्यात सतत पैशाच्या वेणीत बांधत आहेस. तू सतत पैशाच्या कक्षेत तुझ्या आयुष्याचा विचार करत आहेस. एकदा तुझ्या मानसिकतेची व्याप्ती वाढव. गुंतागुंतीचे प्रश्न सोडवले आहेत. आता तू स्वप्ने प्रत्यक्ष प्रश्न सोडवू शकतो. अवघड परीक्षा सोडवण्याची तुझी पाळी आहे, तू ती उत्तीर्ण झाली आहे आणि मला सांगायला खूप आनंद होत आहे की तू खूप चांगल्या प्रकारे आता आयुष्यात पुढे जाशील. तू आता पुढे आलेला आहेस, पण आता जे आहे तुझ्यासाठी हा एक सोपा प्रश्न आहे. तुला गुंतागुंतीतून बाहेर पडण्याची भीती वाटते, असे असूनही तू विचारांची व्याप्ती वाढवू शकत नाही. होय प्रिय भक्ता, स्वतःला अनुभव, आतील प्रार्थनेची शक्ती अनुभव. तुला जे सांगितले आज जात आहे ते प्रत्यक्ष अनुभव. प्रिय भक्ता, तू कधी विचार केला आहे का की जगात माणूस हा एकमेव जीव आहे जो सतत विचार करतो आणि जो नवनवीन शोध लावतो? कोण नवनवीन कोण नवीन नवीन विणू शकतो कल्पनाशक्ती, जो स्वतःसाठी नवीन अन्न शोधू शकतो, जो नवीन गोष्टी शोधू शकतो, जो प्राण्यांप्रमाणे फक्त नियमांनी बांधील नाही, जो स्वतःचे नियम स्वतः बांधतो. प्रिय भक्ता, तू कधी विचार केलेला आहे का की इतर प्राणी अल्ट्रा व्हायोलेट का पाहू शकतात, किरण आणि प्रत्यक्ष फ्रिक्वेन्सी पाहू शकता ज्या मानवांना जाणू शकत नाही त्यांना अशी क्षमता दिली गेली आहे, तर मानवाकडे ही क्षमता का नाही? तू कधी विचार केलेला आहे का? कारण माणूस हा एकमेव जीव आहे जो विवेकाने वागू शकतो, जो विचार वाढवून प्रत्यक्षात जीवनात प्रगती साधू शकतो, जो जीवनाची रूपरेषा बदलू शकतो, जो फक्त नवीन जीवनच देऊ शकत नाही तर त्याची व्याख्या देखील नक्कीच बदलू शकतो. मग तू इतका सहज कस काय विचार केला आणि तुला दिलेली चिन्हे तुला लगेच समजतील. प्रिय भक्ता, लक्षात घे, तुला विचार करावा लागेल, प्रार्थना करावी लागेल, अनुभवावे लागेल. तू स्वतःला जाणवत नाही आहेस. होय, तू त्याद्वारे व्यापलेला आहेस, बाहेरील कवच आणि फक्त त्याबद्दल विचार करत आहेस. एकदा तू कवचातून बाहेर आलात की नंबर तुला काय सांगून पाहत आहे ते बघ. तू कोणत्या मार्गावर आहे ज्यावर नवीन विचारांना जन्म घेऊ प्रत्यक्ष शकते. तुझ्या डोळ्यांसमोर ते काय आहे, पण तरीही तुला ते वापरता येत नाही का? त्याला सोड. तुझ्या जवळच्या पवित्र ठिकाणी जाऊ नको, जिथे तुझे मन सतत उदास असते त्या ठिकाणी अजिबात जाऊ नको. प्रिय भक्ता, लक्षात ठेव, जी गोष्ट तुला करायला आवडते ती गोष्ट नक्कीच कर, मगच तू आयुष्यात सुखी राहू शकशील. अन्यथा तू नेहमी जीवनात नेहमी घोटाळ्यात असल्यासारखे राहशील. होय, तुझ्या मनात सतत सांगत असतो, एखादा पवित्र स्थळाचा विचार मनात येतो, जिथे जावे लागते तिथे तुझ्या प्रश्नांची उत्तरे मिळतात. तू विचार कर, आळस सोड. तू वेळ काढू शकत नाही, पण तुला वाटते वेळ निर्माण होत नाही. काळ सतत फिरत असतो. तुला तुझ्या जीवनात याचा विचार करावा लागेल. तुला थोडा वेळ स्वतःसाठी वापरावा लागेल. तुला जिथे पाठवले जात आहे तिथे जा. तुझे मन, तुझी बुद्धी, तुझी जाणीव तुला वारंवार विनवते आहे, पण तू ते टाळत आहेस. प्रिय भक्ता, आळस तुला आतून हे करण्यापासून प्रत्यक्ष थांबवत आहे. आळस मारून टाक, तुझ्यातील सक्रिय ऊर्जा ओळख. मुळात प्रिय भक्ता, विजय तुझ्या समोर आहे. असे वाटते की तू जिंकणार आहेस. ते सर्व सोडून दे जे तुझ्यासाठी आवश्यक नाही. ते सर्व विचार आता सोडून दे. तुझ्यासाठी आवश्यक इथूनच तुला प्रगतीचा मार्ग सुरू करायचा आहे. त्याग हे पहिले लक्षण आहे. इथून पुढे जायचे आहे. विचार कर, तुला सतत संकेत दिले जात आहेत. हे संकेतही स्पष्ट केले जात आहे. तुला वाटतं या तुझा विचार मरू देऊ नको, विचार पुढे ने. प्रिय भक्ता, तुझी नाती सतत सुधारत आहेत, नाती सतत प्रेमाने भरलेली आहेत. पण जर मनामध्ये अजिबात प्रेम नसेल तुझ्या, तर आयुष्यात नेहमी दुःखी राहशील. या सर्व गोष्टींवर विश्वास ठेव आणि पुढे जा. जर आजचा माझा देवी स्वरूपी संदेश पूर्ण ऐकला असशील तर धन्यवाद. भेटूया असंच एका नवीन संदेशाद्वारे.